ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आता हे बघा, आले बघा, थांबा.
एक, दोन, थांब, दोन, तीन. ओके.
बदलापूरच्या बेलवली परिसरातील जाधव कॉलनीत तीन चोरट्यांनी घरफोडी केली. या चोरट्यांनी रोख रक्कम, दागिने असा एकूण 93,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहे. बदलापूरच्या बेलवली परिसरातील जाधव कॉलनीत जोशी कुटुंबियांचा पद्मज बंगला आहे. या बंगल्याच्या खिडकीची ग्रिल आणि दरवाजाची कडी तोडून तीन चोरट्यांनी घरफोडी केली. हे चोरटे पळून जाताना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. या चोरट्यांनी 65,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने, 25,000 रुपये रोख रक्कम आणि 3,000 रुपये किमतीचा DVR असा एकूण 93,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहे. मागील काही महिन्यांपासून बदलापूर शहरात भुरट्या चोरांचा वावर वाढल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे पोलिसांनी परिसरात गस्त वाढवावी अशी नागरिकांमधून मागणी केली जाते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.